हातकणंगले तालुक्यातील कबनूर येथील ग्रामदैव जंदीसाहेब ब्रानसाहेब यांच्या उरसाला बुधवार पासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली पंचक्रोशीत सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणून कबनूरचा उरुस ओळखला जातो परंपरेनुसार उरसाची सुरुवात तुरबत्तीवर घागरीने पाणी घालून व तुरबत्तीला लेपन करून करण्यात आली पंचक्रोशीत जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले इचलकरंजी कोल्हापूर मुख्य मार्गावरील कबनूर गावच्या मुख्य चौकात सर्व धर्म समभाव व हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक ग्रामदैवत जंदिसो ब्रान्सो उरसानिमित्त परंपरेनुसार सुरुवात करण्यात आली त्यानंतर भाविकांना दर्शन खुले करण्यात आले ग्रामदैवताला गंधलेपन व पाणी वाहण्याचा मान लिगाडे घराण्याकडे आहे तर तुरबत्तीपर्यंत गंध आणण्याचा मान मगदूम घराण्याकडे आहे या विधीच्या वेळी सर्व जाती धर्माचे भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून उर्स समिती व मुजावर बांधवांनी योग्य ते नियोजन केले आहे आवश्यक त्या सुविधा उपाययोजना केल्या आहेत उर्सानिमित्त दरगा येथे दर्शनासाठी तसेच उर्साचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक येत असल्याने त्यासाठी नियोजनबद्ध आराखडा तयार करण्यात आला आहे त्याचबरोबर कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे यावेळी उरुस कमिटी मुजावर बांधव लोकप्रतिनिधी आजी माजी पदाधिकारी गावकरी व सर्व जाती धर्माचे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते